हॅलो फ्रेंड, मी आज बनवणार आहे व्हेज बिर्याणी. त्यासाठी ठेवलेलं आहे तेल तापायला आणि तिथं ठेवलेलं आहे पाणी भाताला गरम करायला. त्यात टाकलेलं आहे तमालपत्र, शहाजिरी आणि लवंगा आणि काळी मिरी आणि दालचिनी एक. आता हे तेल तापलेलं आहे. आपल्याला व्हेज बिर्याणी बनवायला वाटाणा लागणार आहे, फ्लावर, बटाटा, गाजर आणि सोयाबीनची बनवणार आहे. आता मी हे सोयाबीन पहिलं तळायला टाकते. हा बिर्याणी मसाला, ही कस्तुरी मेथी, ही लाल मिरची, हळद, आलं लसूण बारीक केलेलं आहे, दही आणलेलं आहे आणि खूप सारी कोथिंबीर आणि पुदिना. मी पाण्यात थोडासा पुदिना आणि कोथिंबीर टाकते. आता आपलं सोयाबीन तळत आहे, त्यावर आपण एकत्र जीव करून घेऊया दह्यामध्ये. बघून घ्या तुम्ही. हे मी रिकामं पातेलं घेतलेलं आहे, त्यात दही टाकते पूर्ण. अशी माझी बिर्याणी करून पहा. दह्यामध्ये मी बटाटा, फ्लावर आणि वाटाणा मी सगळं धुवून घेतलेलं आहे. हे बिर्याणी मसाला आणि कस्तुरी मेथी पण टाकून घेत आहे. हे लाल तिखट आणि हळद पण टाकून घेत आहे. थोडीशी कोथिंबीर, पुदिना, हे आलं लसूण खूप सारं. आणि आपल्याला यात सोयाबीन पण तळायला टाकायचं आहे. ते सोयाबीन असं तळून घेते, पाहून घ्या. आणि इथं 2 कांदे चिरलेले आहेत, ते पण तळून घ्यायचे आपल्याला. आता तिथं पाणी उकळत आहे. मी दिल्ली राईस तांदूळ टाकून घेत आहे. त्यात मी भिजवलं 1 तासभर आधी.
मी तांदूळ घेतलेला आहे 3 पावशेर, दही घेतलेला आहे पावशेर. आता हे मटेरियल सगळं पूर्ण हलवून घेऊया आपण. त्यात मी पनीर वगैरे काय वापरत नाही आहे, सोयाबीन बिर्याणी करत आहे. एक आपल्याला लिंबू पण पिळायचा आहे त्यात आणि मीठ टाकायचं आहे. सोयाबीन टाकल्याच्या नंतर मीठ टाकून घेऊया. हे आता सोयाबीन आपण तळून घेतलेलं काढून घेऊया. आता ह्याच्यात टाकून घेऊया आणि पूर्ण हलवायला नाही बाळा ओम. आता आपण त्यात तेलात कांदा टाकूया, फ्राय व्हायला तळून घेऊया पूर्ण. गॅस फास्ट करूया आणि ह्यात मीठ टाकून घेऊया जेवढं बिर्याणीला लागतं तेवढं. आणि कोथिंबीर पण टाकून घेऊया ह्याच्यात. एवढा पूर्ण अख्खा लिंबू पिळून घेऊया आपण, बिया नाही जात. पूर्ण रस भरपूर आहे. आता एक जीव करून घेऊया. आता आपला कांदा पूर्ण लाल झालेला आहे, बघून घ्या. आता आपण हे काढून घेऊया, साईडला काढून घेऊया कांदा.
त्यात थोडासा कांदा टाकून घेऊया आपण, थोडासाच घ्यायचा टाकून. आणि आपला तिकडं भात पण शिजलेला आहे पूर्ण. आता एवढं आपल्याला तेल लागणार आहे बिर्याणीला. ह्यात जिरे टाकून घेऊया आणि मिश्रण केलेलं सगळं तेलामध्ये सोडून घेऊया. बघून घ्या, मी तेलात सगळं सोडलेलं आहे. आता पूर्ण एकजीव करूया तेलामध्ये. थोडंसंच फ्राय करायचं आपल्याला, दह्याचं पाणी होतं तर आपण हे भात काढून घेऊया, नितळायला ठेवूया. हा खाली काढून घेते भात, बघा आपला. आणि इथं ठेवते तवा मी गरम व्हायला, आपल्याला दम द्यायचा आहे त्याला. पाणी काढून घेऊया आपण भाताचं पूर्ण. थोडंसं असलं तर चालेल पाणी. आता आपण हे पातेल्यात बनवणार आहे, त्याला कडेने तूप लावून घेते मी. साधं तुपाशिवाय काहीच नाही, बिर्याणीला चव येणार नाही. आता आपलं ते मटेरियल पण शिजलेलं आहे. आता बघून घ्या, मी पहिले लेयर भाताची लावते. खूप सारे लेयर लावा, दोनच लेयर केलं तर चालेल. खालचा म्हणजे मसाल्याला भात लागल. आता हे आपलं बाकीचं तांदूळ काढूया. नितळायला नितळले तांदूळ पण काढून घेऊया. थोडासा अजून टाकून घेऊया याच्यात लेयरला भात. ते बघून घ्या, आपलं उकळलेलं आहे पूर्ण.
आता आपण हा गॅस बंद करूया पूर्ण. अशी लेयर लेयर सोयाबीन तळल्यामुळं खूप छान लागतं. रस्सा ठेवला तर त्या भाताला रस्सा लागेल पूर्ण, नाही तर छान नाही होणार. हे बाकीचं ठेवलंय थोडंसं दुसऱ्या लेयरला. आता कोथिंबीर टाकून घेऊया, पुदिना पण टाकून घेऊया आपण आणि कांदा पण टाकून घेऊया. आता हे आपण दुसरे लेयर लावून घेऊया. भात आपला कसा मोकळा झालाय बघून घ्या. आणि दुसऱ्या लेयरला सगळं टाकून घेऊ आपण. असं पूर्ण पसरून घेऊया भातावर. बटाटा, सोयाबीन, गाजर सगळं शिरलं जाईल भाताच्या वाफेवर. आता आपण दुसरी लेयर लावून घेऊ, तिसरी लेयर लावून घेऊ. मी 3 पावशेर तांदूळ घेतलेलं होतं, हे ऐका ना. ह्याच्यावर टाकूया कोथिंबीर आणि सगळा कांदा टाकून घेऊया आणि हे 2-3 पानं पुदिन्याची टाकून घेऊया. आणि कलर येण्यासाठी मी हळद घेतलेली आहे पाण्यात थोडीशी, ते पण अशी टाकून घेऊया. आता आपण हे दमवर ठेवूया, एक 10 मिनिटं ठेवायची. त्याला अजून साजूक तूप टाकूया कडाने आणि झाकण ठेवून टाकूया. बिर्याणी झाली का बघूया आणि आपण कोळशाचा तडका देऊया. बघा कशी वाफ सुटली मस्त आणि वास पण छान आहे. इकडं कोळसा मी ह्याला ठेवला होता, आता मी ह्याच्यात कोळसा टाकून घेते आणि 2 चमचे तूप टाकते. कशी वाफ येते बघा. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया.
एक 5 मिनिटं ठेवूया. आपली कोळशाची वाफ कशी बसलेली आहे बघा मस्तपैकी. आता आपली बिर्याणी झालेली आहे. आपण गॅस बंद करून तुम्हाला आता आपले ते कोळशे काढून घेऊया आपण साईडला. कोळशाला काय भात वगैरे नाही लागला, पूर्ण गार झालेला आहे तूप टाकल्यामुळे. आता मी तुम्हाला काढून दाखवते.
सोडायचं आहे. झालं ना अजून.
बघा आपली बिर्याणी कशी झालेली आहे.